बोला ना वाघमोडे सर. हा.
बोला ना, कोणा काय झाले नेमके, कोणाला पकडले?
पोलीस पाटलाला सांगितलं. इकडे गाडी इकडे इकडे कुरम पाट्यावर आहे ना, ते नेहमी फॉरेस्ट मध्ये मोठाली जनावर आणून टाकतात.
यांनी आणून टाकली म्हैस.
पकडले आता आम्ही.
गाडी कोणती होती?
साहेब, काय झालेलं आहे माहितीये का?
हा, कुरण.
इथून मागे सुद्धा आठ दहा दिवसापूर्वी इथं म्हशी आणून टाकणं, मेलेली जनावर किंवा जनावर सोडणं, याच्यामुळं काय झालंय, एवढी दुर्गंधी पसरलेली आहे का इथं शाळेचे विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक इथं जातात फाट्यावर, एवढं व- वास अक्षरशः सहन होत नाही.
हम्म.
आम्ही पाठीमागच्या वेळेस एकदा इथं म्हैस गाडली श- फॉरेस्टच्या परवानगीने, स्वतः गावकऱ्यांनी खर्च करून. हे असे रात्री रात्रीचे येतात आणि हे चटवलेले आहेत. हे तिकडून जुन्नरवरून आले, तो म्हणतो जुन्नरवरून आलोय आणि इथं टाकले. आता आमच्या मुलांनी पाहिलं, त्यांचा पाठलाग करीत गेले, तिथून परत रिटर्न आले.
बर.
पण यांच्यावर काय हे काय?
कोण आहे? कोणी पकडलं? नाही नाही
सांग रे बाबा.
आठ दिवस आठ दिवसापूर्वी कोंबड्या आणून टाकल्या होत्या.
हम्म.
आठ दिवसापूर्वी कोंबड्या आणून टाकल्या होत्या गोणीत भरून बंद याच्यामध्ये. ती दुर्गंधी आम्हाला आहे.
भरतो आणि कचरा डेपोला हे करतो.
तुझं नाव सांग.
इथं भरून नाही देणार आम्ही तशी. आम्ही भरून देणार नाही, कारण की ना आम्ही ना आतापर्यंत पंचवीस वेळा खर्च केला इथं गाडायचा आम्ही.
काय
तुला तिसरी वेळ आहे बघायची याला, तिसरी वेळ इथे बघायची याला. ह्या माणसाला आम्ही ना तिसरी वेळ आहे बघायची. लहान मुलं अं, इथं शाळेत जातात, कॉलेजला विद्यार्थी जातात, आमची लोक इथे जातात येतात, संपूर्ण लोकांना त्रास होतोय, खूप खूप त्रास होतोय या गोष्टीचा.
चुकी झाली, तुझी घरची म्हैस आहे ना, तू गाडली का नाही टाकली एवढी?
तुला आता कचरा डेपो सुचला, मग मगाशी टाकायची ना बाळा. लोकांना कशाला त्रास देतो?
अरे पण काय प्रॉब्लेम काय होता नक्की गाडीला ते सांग.
मीडियावाले आले, तू सांग बरं काय.
तुझा काय प्रॉब्लेम होता त्यांना क्लिअर करून सांग.
आम- आमचे ग्रामस्थ वारंवार
इथून इथून शंभर मीटर व शंभर मीटरच्या कमी अंतरावर आहे ना जैन कॉलेज आहे. सगळे लहान लहान बच्चे आहेत तिथं. या रोडनी वाहतूक आहे टोटल. जैन कॉलेजचे विद्यार्थी जातात, आमच्या गावचे पोरं जातात, कारखाना कामगार जातात, लहान लहान मुलांचा वापर आहे. हे पाणी आहे का, हे वगळून वड्यानी आमच्या तलावात येते, ते पाणी आम्हाला गावाला प्यायला आहे.
प्यायला वापरतो.
सडलेली जनावरांचं पाणी आमचं कुरण प्याते.
यांची गा- गाडीचं सुद्धा हे घेऊ दे.
हा, कोणत्या गाडीमध्ये आणलं दाखवा.
दुर्गंधी पसरती.
कुठे म्हैस कुठे?
ती त्यांनी भाड्याने आणलेली आहे.
असू दे, भाड्याने आणली मग काय.
तो पण तेवढा दोषी आहे ना, चोरी करायला गाडी वापरली म्हणून काय? तुला फोन लावित होतो मी.
नंबर घ्या गाडीचा नंबर.
म्हैस सोडून टाकली.
म्हैस सोडून टाकलेली पण काढा ना.
कुठे आहे त्यांनी कुठं टाकले?
लाईव्ह घ्या, लाईव्ह.
हा, लाईव्ह होती. चला चला चला.
आम्ही भोगतोय आता. अरे मला फोन सगळे लावतात ना, याच्यावर पडला, मला नाही काढता येत. नाही, मला काढता येत नाही साईड.
दर अं, चार पाच चार पाच महिन्यातून एका जनावर पडा तशी पैसे कमी तर काय मशीन बसू तुम्हाला गाडता येते नाही का?
पार यांना स्व- यांनी पार आपण इतके दिवस जगू
सोडायचं नाही त्याशिवाय इथं. रात्र आम्ही आज अहो इथं जैन कॉलेज कुरण फाट्यावर विद्यार्थ्यांना त्रास होतो इथं. हा? गाडी घे लाईट पुढे समोर घे जरा.
एवढं मोठं जनावर यांना लाजा वाटायला पाहिजे इथं टाकायला.
पूर्णपणे वड्याचं पाणी इथून जाते खाली आमच्या आम्हाला प्यायला पाणी ते.
इथं माक- माकड्यांची घर आहे ती पोरं इथं मराठी शाळेतून चालत जाते तिकडे खाली. इथं जनावर आहे त्यात.
माकरांना फोन लाव.
मला वाटतं पाठीमागचे साहेब तुम्ही झाले होते ना ते हा, तुम्हीच केली होती बातमी.
हो, मीच बातमी केली होती.
कोंबड्यांची दुर्गंधी पाहिली ना कशी सुटली होती.
बरं, आता तुम्ही पोलिसांना फोन लावलाय का?
लावला आम्ही फॉरेस्ट
एकशे बारा नंबर कॉल केला होता मी स्वतः.
बर बर.
आज याचा नाही निवाडा नाही लावला तर आमचं पूर्ण गाव उपोषणाला बसणार आहे. पूर्ण गाव उपोषणाला बसणार आहे, कारण की हे सगळं पाणी आम्हाला प्यायला जाते.
बरं, हा. ओढा आहे का?
आम्ही एवढं घाण पाणी नाही नाही मेलेली ही वडा आहे समोर आणि तलाव याच्या खाली.
तलाव आहे, तलाव खाली तलावामध्ये जाते हे पाणी.
आम्ही किती दिवस त्रास काढायचा या गोष्टीचा?
जैन कॉलेज आहे, जैन कॉलेज आहे, विद्यार्थी राहतात उभे इथे स्टँडवर, त्रास होतो.
आम्ही किती दिवस त्रास काढायचा या गोष्टीचा?
आम्ही सगळे पोरं गावात ये. गाई टाकणारा भेटला ये.
प्रत्यक्षदर्शी कोण होतं म्हणजे ज्यांनी पाहिलं?
आहे ना, प्रत्यक्षदर्शी आहेत नाही
आहेत ना, त्यांना जरा बोलायला लावा.
ए, गणेश आणि, सोन्या गणेश इकडे ये, सोन्या गणेश. ए, ए, प्रत्यक्षदर्शी. नाही नाही, अरे ते म्हणतात कोण कोण होते बघा ना
प्रत्यक्ष नाही नाही, प्रत्यक्षदर्शी कोण होतं समजा?
ए, सोन्या कुठे गेला सोन्या?
मी शंभर टक्के तुम्हाला म्हणतो, चूक ते चूक.
नाही, नाही, आठ आठ चार चार
नाही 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 नाही, पोलीस येऊ द्या साहेब.
पोलीस आले, पोलीस आले.
गुन्हा नोंद झाल्याशिवाय एकाला पण सोडणार नाही.
पूर्ण गाव उपोषणाला बसले, पूर्ण गाव उपोषणाला बसले. आमच्या गावात पोरं आजारी पडत आहेत, पाणी जाते इथं आम्हाला.
मुळात पाहिजे कुरणगावाला
आम्ही तीन वर्ष झाले कंटिन्यू त्रास काढतो, चार पाच वर्ष झाले.
त्रास आजचा दिवस काय हा?
साहेब आले, थांबा.
साहेबांना इथं डायरेक्ट सांगायचं आपण सगळ्यांनी. जैन कॉलेज पुरं स्टँड
विचार करा ना, काय त्रास होत असेल.
ए साहेब आले, एक जण बोला फक्त साहेब.
इकडे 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 रे.
अजून कोण आहे? सगळे ते गाडीवाला पुढे घेतो, गाडीवाला.
गाडीवाला कुठे आहे, गाडीवाला?
गाडी गाडी आहे तिथे उभी.
गाडी आहे आणि इथं इथं म्हैस टाकलेली आहे.
आम्ही यांना पकडले, आता गपचूप म्हैस टाकून पळत होते.
कोण पोर?
आहे, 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 पोर आहे.
हे बघा साहेब, आतापर्यंत एक वर्ष झाले आम्ही त्रास काढतोय. याच्या अगोदर ऐका, हा नाही नाही या वर्षातले उपद्रव वाढलाय. याच्या अगोदर पत्रकार अनु- अरुण मोरे साहेबांनी ह्या पाटात आहे ना अं, हे काय करतात, अं, मेलेल्या कोंबड्या वगैरे आणून टाकतात. भविष्यात इथं घातपाताची लक्षण आहे. उद्या कोणी कोणाचा काही खूनपात घातपात केला तर आम्ही जबाबदार नाही त्या गोष्टीला. ही व्यक्ती जबाबदार आहे, यांच्यावर सरळ तुम्ही गुन्हे नोंद करा. आणि यांनी आतापर्यंत पर्यावरणाचा ऱ्हास केलाय. ऐका साहेब, ऐका हो साहेब ऐका, आम्ही अख्खे ग्रामस्थ याला
ग्रामपंचायतचा पत्र व्यवहार आहे, असं असं फॉरेस्ट मध्ये आणून
तुम्ही काय करा आता, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, यांना आपल्या गाडीत घेऊ आणि
एक मिनिट, मी काय बोलतोय, साहेबांना घेऊन ती गोष्ट दाखवायची आम्हाला पहिली. चला. जुन्नरला नाही तर काय असेल तो विषय मिटून द्यायचा. ए, इथे मी विषय नाही, मिटणार नाही काही, आटायचं नाही.
अहो उठपड पंधरा दिवसाला इथं आणून टाकी देत माग आता पंधरा दिवसाला.
अहो आमचा इथून वाडा आहे आणि खाली पाण्याचा तलाव आहे. आम्ही सडकं पाणी पितोय, आमचं प्यायचं पाण्याचं तलाव आहे.
काय आपल्याला काय उतारला काय हा?
हा इकडे इकडे आलो.
अहो पोरं बिरं शाळेत जातात, हे करतात, काय म्हातारी माणसं.
सर, हे कुरण कॉलेजच्या जवळ आहे ना एक म्हैस आहे का, म्हैस टाकून दिले ते सर मेलेली. त्याच्यामुळे त्यांना ती म्हैस टाकून देताना त्यांच्या गावातल्या माणसाने पकडले ती आणि प- साठ सत्तर जवळ जण जमले ते, त्यांनी पत्रकारांना वगैरे बोलून घेतले ते सगळ्यांना. मग त्यांना धरले ते आणि त्यांचं म्हणणं असं आहे की की सारखं गा- आपलं हे कोंबड्या जनावर वगैरे सारखं टाकून देते ती.
जो काही विषय होईल तो इथंच होईल पूर्णपणे.
त्याच्यामुळे त्यांना पकडून ठेवले ते.
मी ते ऑनलाईन कंप्लेंट टाकल्यामुळे आले ते. जुन्नर पोलीस स्टेशनला फोन नाही चालतोय की गाडीची?
हा, मी आहे सर इथं घटनास्थळावर आलोय. एकशे बारा नाही, लँडलाईनला कॉल आला होता. मग काळ्या
एकशे बाराला पण केलं मी.
एकशे बारा, हा, एकशे बाराला कॉल आला होता सर, आपल्या एम ला, आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आहे ना मोठी मशीन, त्याला. ते म्हणतात की अं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, नाहीतर आम्ही तो उपोषणाला बसतो.
बोला. अहो पंधरा दिवसाला आम्हाला त्रास आहे, पंधरा दिवसाला इथं काही ना काही आणून टाकतात.
आणि ऐका ना साहेब, एक मिनिट फक्त. हा बघा, इथून वडा आहे, इथे थोडंसं पुढे गेलं का वडा आहे आणि इथं आमचा तलाव आहे, पाणी प्यायचं पाण्याचा इतका त्रास होतो. तुम्ही विचार करा आता हे सगळं पाऊस पडणार, हे सडणार, वाद- वाद- ऐका
हो, पोतड्यांमध्ये
इकडे लाईट मारा ना जरा.
तलावात जाणार आणि तेच पाणी आम्ही पितोय.
इकडे लाईट मारा यांच्यावर.
आणि पोतड्यांमध्ये कोंबड्या बिंबड्या बांधून आणून टाकतात.
हे पूर्णपणे आमच्या आहे ना गावातल्या लोकांच्या, लहान मुलांच्या किंवा आहे ना, संपूर्ण लोकांच्या आरोग्याला धोका आहे हा.
आरोग्याला धोका आहे.
इथून
चालत
पाच मिनिटाच्या आत जाऊ घरी.
लहान मुलं इथं इथं कॉलेज आहे, इथं शाळा आहे, कॉलेज आहे.
आम्हाला त्रास होतोय.
किती त्रास होत असेल तुम्ही विचार करा. लहान मुलं इथून जातात येतात.
काय करू माहिती आहे का, ही म्हैस आहे का अगोदर उचलून
नाही नाही, इथंच राहू द्या ही. पूर्ण कंप्लेंट दाखल झाल्याशिवाय त्यांना देणार नाही आम्ही.
यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, गुन्हा.
गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही काही करून देणार नाही आता. नाही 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 नाही, ही घटनास्थळावरून अजिबात काढून देणार कुठल्याही प्रकारे ही गोष्ट इथून आता जाणार नाही.
पंधरा दिवसाला त्रास आहे अशा
Hello sir.
म्हैस आणून टाकतील, बैल आणून टाकतील, जे उठलं का
अहो, आम्ही हा लय दिवसापासून त्रास सहन करतोय हा.
हा राहू द्या आणि आपण त्यांना पोलीस स्टेशनला घेऊ. अगोदर काय असेल ते हे करू आणि परत-
कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कायदेशीर गुन्हा दाखल झाल्याशिवाय इथून उचलून देणार नाही आम्ही.
नाही नाही, फार हात नाही लावला.
हात नाही लावून द्यायचं तुम्ही त्यांना सांगितलं.
ते काय असेल ते आताच व्हाय पाहिजे. लय त्रास व्हायला लागला आधीपासून. किती देर दिवस झाले इथं कोंबड्या टाकीत्या, जनावर टाकीत्या. एवढं वाईट झालं वासर पण टाकीत्या. त्याला काय अर्थ पाहिजे ना. इथं काय दिवसापूर्वी तर मेलेल्या कोंबड्यांच्या टाकलं होतं सगळं.
गाडी
ए, इथून हलू नका. इथं काय व्हायचं ते उद्या पहिले. इथंच काय व्हायचं ते पहिले इथंच होऊ द्या. इथं काय व्हायचं ते पहिले.
ऐका ना, म्हैस टाकायची म्हणले, मग फोन नाही उचलला परत.
अरे मी नाही माहित होती का ती जिवंत म्हैस होती?
घरी आले बरं घ्यायला ते मला.
अरे मी म्हणतो घरी उद्या गोळ पार तू झोपलेला असू दे.
आठ दिवस नाही झाले
हे चुकीचं काम नाही ते. हे अशी परत येऊ नको तू. तुला माहित नव्हतं का इथं टाकणार? तू म्हणतो मला माहित होतं जेसीबीने काढणार. मग आता टाकली कसं काय निघाला तू?
पुढं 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 चालले होते दादा. आता मी एकटा काय करणार? मी एकटा थोडी काढू.
अरे एकटा पण तुम्ही
तुझ्यावर पण याच्यावर पण गुन्हा दाखल करायला सांगा साहेबांना.
इथून आम्ही नाक दाबू दाबू जातो माहिती का रोज.
या टाका जा.
कारण आमच्या ग्रामपंचायतीने फॉरेस्टची पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार केलेला आहे आणि एका वर्षात ही सहावी सातवी वेळ आहे की त्यांनी असं जनावर आणून टाकले.
आता विषय काय आहे?
मुळात साईड जैन कॉलेज आहे.
सर, ए- एक ध्यानात ठेवा का ही आहे ना पूर्ण त्यांच्यावरती गुन्हा झाले दाखल झाल्याशिवाय इथून आम्ही हे उचलून देणार नाही.
हा तेच ना.
आम्ही इथून कोणी हलणार पण नाही. पूर्ण गाव उपोषणाला बसलं जाईल.
तुम्ही उचलू नका, पण त्यांचं काय असेल
उचलून देणार नाही आम्ही.
सहा वेळा आम्ही उचलले, तुम्ही इथे जेसीबी लावा.
आम्ही आजपर्यंत यांना खर्च केलाय दहा दहा हजार रुपये गाडायला.
हे काय करतात माहिती का, गाडी साईडला अंदाज बघत लावतात. हे बघा इथं दो- एवढी मोठी म्हैस का काय आणून टाकली सरपंच काय
मोठी म्हैस होती.
आता जशी आडगं दिसते.
म्हैस आणून ग्रामपंचायतीला विकास काम ऐका, ग्रामपंचायतीला विकास कामं सोडून यांचेच पा- धुनी धुवायला लागत आहेत का? यांनी मेलेली जनावर आणून टाकायची, ग्रामपंचायतीने जेसीबी बोलवायचा आणि तो काढून टाकायचा. त्यांना ग्रामपंचायतीला एवढंच काम आहे का आमच्या इथं? अहो ऐन गणपतीच्या पिरियड मध्ये, ऐन गणपतीच्या पिरियड मध्ये त्यांनी इथं अं, मेलेली जनावर आणून टाकणे, परत अं, मोकळी अं, मोकट अं, गाईला वासरं झाल्यावर ते सोडतात, मेलेल्या कोंबड्या अं, गोनपट बांधून सोडतात. एवढी दुर्गंधी. ऐन गणपतीच्या काळात हा रस्ता ओझरला ओझरला भक्त जातात इथून, इकडून भीमाशंकर ओझर वाहतूक होती, कारखाना कामगार जातात, शाळेची मुलं जातात, सगळी दुनिया या रस्त्याने जाते. पण हे काय करतात माहिती का साहेब, इथं पूर्णपणे दुर्गंधी पसरवतात. ह्या ठिकाणी जाता येत नाही. आमची पाहुणी लोक जरी आली तरी ते म्हणतात तुम्हाला काही याच्यावर कारवाई करता येत नाही का?
अहो, इथं कॉलेज मुलं जाते.
हा.
इथं म्हैस टाकले ना तिथं दोन मिनिटाच्या अंतरावर घर आहे.
आणि विषय मे- वे- विशेष म्हणजे हे अशा ठिकाणी टाकतात, इथं जरी म्हैस टाकली तर हे पाणी आमच्या पाझर तलावाला जातं आणि ते पाझर तलावाचं पाणी आमच्या प- गावच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीला आहे. अक्षरशः गाववाल्यांना आहे ना याचा त्रास झाला होता, आरोग्याचा त्रास झाला होता. इथून माग हे जे सडलेले म्हशीचं पाणी आहे ना, हे आम्हाला सगळं खाली येते, वास येतो त्याचा.
आता काय करू
अत्यंत आम्ही हे ग्रामस्थ एवढ्या रात्री एवढे जमा झालेत म्हणजे ही यांची तळतळ असल्याशिवाय जमा नाही झाली.
आहेच ना मग काय करू?
हा.
आम्ही वाटच पाहून होतो कधी कोण भेटतोय.
ते forest-
आम्ही ट्रॅप लावला होता साहेब, खरं सांगतो, आम्ही ट्रॅप लावला होता तर आम्हाला कधी कोण कोण भेटेल ही गोष्ट, आणि ते आज सापडलेत. यांच्यावर गुन्हा नोंद झाल्याशिवाय कारवाई कारवाई झाल्याशिवाय आम्ही
तुम्ही अगोदर तक्रार तर द्यायला या त्यांच्या विरुद्ध त्यांना
फॉरेस्टवाले येऊ द्या.
महाराष्ट्रावाले आले का आपण लगेच जाऊ.
पण येतात.
तक्रारीला आहे ना अजून पब्लिक येणार आहे तिथं, तक्रार सगळं
साहेब स्वतः आले होते बरं का पाठीमागच्या वेळेस, मीडियावाले साहेब स्वतः आले होते. तर तिथं कोंबड्यांचं एवढी दुर्गंधी सुटली होती तिकडं होत्या आतमध्ये, ते स्वतः तुमच्या डिपार्टमेंटची सुद्धा माणसं आली होती.
आली होती.
तर एवढी शंका निर्माण झाली होती का हा मनुष्याचं हे आहे का कु- कुठं काय खून करून ठेवलेलं आहे का काय?
पंचनामा करून घेतला.
एवढी
कोण पाहणार?
तीन पोतड्यांमध्ये तोंड बांधून ज्या कोंबड्या होत्या मेलेल्या, एवढा वास सुटला होता ना त्याचा एक दीड महिना वासच चालला होता त्या को- कोंबड्यांचा.
राकेश, आपल्या गाडी एका बाजूला, कोणाला त्रास नको आपल्याला.
किरण गाडी दाबून लाव कुठं नाही तर पुढे.
ही गाडी साईडला लाव. गेला गेला.
आज शेवटचा फायनल
हो साहेब, गुन्हा आणि कारवाई झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही आणि त्यांना पण सोडणार नाही आम्ही. हे बघा,
तोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला येणार
नाही, पोलीस स्टेशनला नका. फॉरेस्टवाले उद्या त्यांचे पंचनामा होते इथं.
जसा ऑनलाईन होतो ना.
आमचं म्हणणं हे आहे का आम्ही तर गुन्हा दाखल करा, आम्ही पण सांगतो फॉरेस्टवाल्यांनी सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण आम्ही
त्या ज्या संबंधित जनावर आहे त्याच्यापासून किती त्रास होतो हे आम्ही सांगू शकत नाही, फॉरेस्टवाले सांगू शकतात.
त्यांनी सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे.
मग आम्ही येतो गुन्हा दाखल.
अहो सरपंच, ऑनलाईन करा ना, गुन्हा दाखल करा ना.
आमना डिपार्टमेंट येऊ दे त्यांचा.
जसा डीजेवाल्याला करा तसं याच्यावर करा ना, काहीतरी चांगलं कार्य करा काहीतरी.
तेच ना मग येऊ दे त्यांना.
मी काय बोलतोय, एका बाजूला गाडी घे ना. लोकांना त्रास नको.
मोकळं ट्रॅफिक जाऊ दे. एक
आले, बाईक.
फोन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला का त्या फॉरेस्टवाले?
दिवस झाले तुमच्या डिपार्टमेंटला एक पत्रव्यवहार केलेला आहे का ही जनावर कोंबड्या परत अशी जिवंत जनावर या फॉरेस्टमध्ये सोडली जातात, तर आम्ही तुमच्याकडे पण असं पत्रव्यवहार केलेला आहे, तुम्ही तरी कॅमेरा लावा किंवा आम्हाला तरी लावून द्या, पण काय आम- हा? हा, तो ठरवू विषय.
त्यांनी आज उत्तर दिलं का आम्ही एवढं सीसीटीव्ही लावू शकत नाही किंवा काही एवढ्या कुठं कुठं लावणार, पण आता आता प्रत्यक्षदर्शी त्यांना आपण पकडले त्याच्यावर
आमची आता
आम्ही आमच्या पद्धतीने ट्रॅप लावला होता, पकडलं त्यांना.
आमचे ए, थांबे दोन मिनिटं. आमचा एक गुन्हा दाखल करा. हा, आता तुम्ही करा.
चला, पंचनामा करायला चला. लाईटी लावा तिथे, लाईट.
लाईट लाव रे.
गाड्या घ्या ना तिकडे, गाड्यांच्या लाईट लावा.
हळू हळू हळू.
ए, सावकाश सावकाश, ही गाडी साईड लावा.
इथं रस्त्याला.
आहे आहे मी ते.
गाडीवाला होता, हे बघा, इथं दोन दोन मिनिटाच्या अंतरावर उभं आणि वर त्रास होतो.
फुकटचं काम हे टाकायचं मग गेले पडून ग्रामपंचायत आहे त्यांची.
पुरण धुणं धुवायला.
आम्ही आता आवाज ऐकला त्यामुळे आम्हाला कळलं. ते गाड्या टाकणं सुरू झालं.
ते गाडी घेऊन निघून जातील बरं का.
महाराष्ट्र सोडून पण आता
ज्यांनी टाकली त्याला बोलव इकडे.
साकला.
साकला साकला या इकडं.
ते झाले मोकळे, टाकले झाले मोकळे. इथं कुत्री मांजरी लागले कुत्री मग काय.
त्या मुलाला आमच्या ग्रामस्थांनी दोन तीन वेळा पाय दिले.
ते गाडीवाल्याला दोन तीन वेळा पाहिलेली.
गाडीवाला पण थोडं पुढे घ्या दोघांची ते जरा थोडं.
ती गाडी इथे बोलवा आणि तिच्या इथे फोटो काढून घ्या.
इकडे नाही ना.
बघा आता मॅडम, किती कम से कम एक महिनाभर त्रास होईल. हे बघा, हे बघा, इथं लाईट दिसते की इथं घर आहेत.
ए, त्यांना बोलू द्या, त्यांची प्रोसिडिंग करू द्या मॅडम. एक जण प्रतिनिधी आपलं बोलत.
यांना त्यांच्या पद्धतीने
आता रेडी हँड आहे, पण त्यांच्यापर्यंत हे सगळं गेलेलं आहे.
ड्रायव्हर नाही त्याला बोला ना.
त्याला बोलो.
साकलाला बोलो.
हा ड्रायव्हर आहे तू ड्रायव्हर आहे ना, साकलाला बोलो. इथे उभे राहा.
यांची गाडी.
हां नाही, थांबा ना, मॅडम फोन करतो, बोलतायत ते, थांबा. तोपर्यंत जो कोण म्हशीचा मालक आहे त्याला बोलवा.
बोलो ना सा- तू पहिल्यांदा आला, दहा वेळा आला, त्याची गाडी नाही ती.
अरे हे प्रत्येक जण पाय- प्रत्येक जण आहे का हा पहिल्यांदा
साकलाला बोलू. काय बोलतो? भाडं घेऊन आला तुझ्या नंबर नाही काय?
ही कोणती पद्धत आहे?
काय बोलतो मित्रा तू?
नंबर
काय नंबर नाही?
भाड्याचं कसं काय तू याला?
थांबू नये मध्ये बात नाही करू.
मग याचा अर्थ हे मालक आहे.
त्याच्यातच त्या सांगतो.
हे भाड्याने आहे.
सगळे भेटतील रे, भाडेवाले भेटतील, याच्यावाले भेटतील.
थांबा, मालक आहे.
ज्याला कोणी फोन लावला त्याला फोन लाव.
फोन लावून येऊ येऊ दे ना म्हणा, मला पकडलं इथं ये ना.
तुम्हाला कोणी ज्याला भा- ज्यांनी भाडं दिले का त्याला पण
लावलाय ना
तुला माहित नाही का पुन्हा
ए, मयूर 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 थांब.
थांबे बाबू, थांब तू जरा.
बाबू, तुम्ही वेगळं वळण द्यायचं.
हा, तुम्ही गडबड करू नका. आले ना आता आपण अधिकारी बोलावलेत ना, त्यांच्या पद्धतीने होईल.
वेगळं ट्युनिंग जे होतं ना, त्याच्या सगळं प्रॉब्लेम होतो.
थांब रे भाऊ.
बरोबर, थांब.
तू थांब इथं, तो येईल वाला इकडे.
इकडे बोलो.
याला ज्यांनी भाडं दिले ना तो पण गुन्हेगार आहे, त्याला पण घ्या बरं का. तो पण गुन्हेगार आहे. हा म्हणतोय ना, मला दुसऱ्याने सांगितलं, माझा काही संबंध नाही. ज्यांनी लावलेला. आम्ही ते पळून जात होते, त्यांना आम्ही ना घोडेगाव फाट्यावरून पाठलाग करून इथं घेऊन आलेलो आहे. त्याला आम्ही इथं दहा पंधरा पोरं असताना सुद्धा कोणी हात लावलेला नाही.
चांगलं.
आम्ही सरळ एकशे बाराला कॉल केला, त्याच्यानंतर ते पोलीस आले. आम्ही काही त्यांना शिव्या
नाही नाही, आपण आता जे
जी काय परिस्थिती ती आपण मांडलेली
होती, आल्यात ना त्यांच्या पद्धतीने होते.
नाही नाही, इथून मागत होता, त्यांनी टाकले
आणि मग काय?
इथून मागं सुद्धा त्यांनीच टाकलेली. इथून मागं त्यांनीच टाकले.
त्यांना हा स्पॉट माहिती आहे, त्यांना किती वेळात खाली करायचं माहिती आहे.
हा spot काय माहिती
ते सोबत येताना टू व्हीलर पण घेऊन येतात खाली.
तो उगाच तिकडे ढिगारा- बरं का?
वाढायला माणसं घेऊन येतात, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे.
तो तिकडे ढिगारा टाकले म्हणून तो स्पॉट होता त्यांचा पहिला, तिकडे ढिगाऱ्यामुळे तिकडे गाडी जात नाही.
हा.
हा, ही त्यांची पहिली वेळ टाकायची नाहीये.
अहो, त्यांना सगळे आयडिया आहे इथं कुठं काय आहे, कुठं काय आहे.
वारंवार टाकल्याशिवाय त्यांना माहिती की ही जागा.
त्यांना कुरण गावाच दिसतं.
नाही जातो ना त्याचे फोटो.
नाही नाही, आता मॅडम इथे थांब ना, येतील ते.
ए, किरण,
तो मूळ गुन्हेगार पुढे निघून गेला.
सोडले का?
गेला तो निघून, सापडत नाही पुढे.
म्हणत होता आला आला की घेऊन जाऊ म्हणून.
अहो, पण आता इकडे पंचनामा करणं गरजेचं होतं साहेब.
तुम्ही गाव तिकडे जाऊ नका सगळे.
थांबा थांबा.
अहो, त्याच्या घरचे आहेत ना इथं.
काही जण इथं थांबा मॅडम, इथं थांबा काय जण.
नाही नाही, तो मूळ गुन्हेगार पाहिजे इथे. घरच्यांचं काय करायचं? घरच्यांना थोडी ना गुन्हा नोंदवा.
गेला असेल तर पंचनामा करा, म्हैस टाकून पळून गेला.
अरे बोललं नाही बाबा, मी आता काय तुला सांगू.
ए, मी काय म्हणतोय, येतोय का तू? किती वेळ लागणार? हॅलो, अरे किती वेळ लागणार बाबा तुला? तू कुठे आहे आता पण? हॅलो,
आला इथे काय पेंडीवाला?
तू नाही रे.
हा तोच आहे काय?
अरे आविद आहे ती लेखा.
काय म्हणतो तुझा फोन आहे काय म्हणलं तू?
नाही नाही त्या पोरा
नंबर घ्या रे.
हे मग त्याच्याशी काय घेणं ते पोलीस स्टेशनचं काय नाही.
त्याच्या गाडीवर लिहिले ब्रह्मांड नायक आणि तो म्हशी टाकायचं काम करतो.
मॅडम मॅडम मी भाड्याने आणली.
अरे तुला भाड्याने आणलं, कळलं नाही?
भाड्याने आले मग काही काम करतो म्हणजे.
खड्डा घेतला असेल त्यांनी.
अहो, तू लागला का अक्कल शिकवाय? तू नको आम्हाला अक्कल शिकवाय.
आता त्याला ज्याने तुला भाडं दिलं त्याला बोलव इथं म्हणून.
त्याशिवाय इथून गाडी हलून देणार नाही.
बोलवून त्याला कोण येतो? येतो येतो. लय संयम धरला आमच्या पोरांनी, तू त्याला बोलव इथे.
येतो. त्याला म्हणा तुला इथं इथनं आम्ही हलून देणार नाही तसं. गाडीचा मालक
हा एवढा त्रास आहे आम्हाला, तुला काय माहिती?
गाडीचा मालकच तो स्वतः आहे. साकलाची गाडी आहे ना, बरोबर ना?
आरोग्य विभाग, आरोग्य विभाग झाला का कॉन्टॅक्ट? पुढचं एक खातं अजून सांगतो, पाटबंधारे विभाग. गाडीत कुटी साळायची सारायची कशी साळून
त्यांना पळून जातात ना.
हे आपण मॅटर क्लोज करणार.
आता कसं पळून जातात ना, मग त्यांना पण सोडायचं.
संबंधित लोकांना फोन लावा ना तुम्ही, नुसतं बोलून काय फायदा आहे?
इथं पोरगा.